नमस्कार, मी प्रकाश सांगवे. पनवेल तालुक्यातील नावे गावात एक धक्कादायक घटना घडली आहे, ज्यामुळे संपूर्ण गाव हादरून गेलं आहे. प्रीतम अरुण म्हात्रे या पंचवीस वर्षीय तरुणाने चोवीस वर्षीय तरुणीला एकतर्फी प्रेमातून हल्ला करून तिला गंभीर जखमी केलं आहे. पनवेल तालुक्यातील नावे गावात एक धक्कादायक घटना घडली आहे. प्रीतम अरुण म्हात्रे या पंचवीस वर्षीय तरुणाने चोवीस वर्षीय तरुणीवर एकतर्फी प्रेमातून हल्ला करून तिला गंभीर जखमी केलं आहे. या घटनेने संपूर्ण गाव हादरून गेलं आहे. दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. प्रीतमने या तरुणीला प्रेमाची मागणी केली होती, परंतु तरुणीने त्याला नकार दिला होता. या नकाराचा राग प्रीतमने मनात धरला. ही चीड त्याच्या मनात वाढत गेली आणि शेवटी त्याने सव्वीस जुलै रोजी आपला संताप प्रकट केला. त्या दिवशी तरुणी आपल्या मैत्रिणीसोबत माणिक कप समुद्रकिनाऱ्यावरती गप्पा मारत बसली होती. अचानक प्रीतम तेथे आला आणि लोखंडी रॉडने तिच्या डोक्यात हल्ला केला. हा हल्ला इतका तीव्र होता की तरुणी जागेवरच कोसळली. तिच्या डोक्याला खूप मार लागला. तिला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. ती सध्या अतिदक्षता विभागात उपचार घेत आहे. हा हल्ला होताच परिसरात हल्ल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. गावकरी धावत घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी त्वरित पोलिसांना कळवले. नावासिवा पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी प्रीतम म्हात्रे याला ताब्यात घेतले. पोलिसांच्या तपासात आढळले की प्रीतमने हा हल्ला पूर्णतः नियोजनित केला होता. त्याचा प्लॅन आखून त्यांनी हा हल्ला केला होता. त्याने दोन वर्षापूर्वीचा राग मनात धरला होता आणि अखेर त्याने आपल्या क्रूर हितेची पूर्तता केली होती. या घटनेमुळे गावात संतापाची लाट उसळली. गावकऱ्यांनी प्रीतमच्या कृत्याचा तीव्र निषेध करून त्याला कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी आता केली गेली आहे. उरणमधील घटना ताजी असताना अजून एक प्रकार समोर येत आहे. खरंच महिला आज सुरक्षित आहे का? या प्रश्नाचे उत्तर शोधण्याची वेळ आता आली आहे. हल्लेखोर प्रीतम अरुण म्हात्रे याला कठोर शिक्षा होईल का? न्यायालयाचा निर्णय काय असेल? या सगळ्यांवर गावकऱ्यांच्या नजरा लागून आहेत.